तर आता
अगं बरोबर दे जिताय वर राजन बघा या घेते काय.
घे. जिताच आहे.
परबा मावशी कामावर निघालाय.
काय कामावर निघालाय ते आता तू मावरा घेऊन आली.
जाता जाताना कोलीम घेऊसाठी थोपल्या.
बाबा येतो.
कोलीम दे का आत्ताच ताजं ताजं लगेच
मिळालं होता ना. माझ्या
जमत.
<laughs> चौकात चौकात.
ते का तिकडे कोलीम पकडतात, इकडे पण आहेत. 7:30 वाजवला आलं. चला 7:37 पर्यंत पोहोचलो आणि पहिलंच गाव गणेशनगर. तर ही आजची सुकाट आहे. हे सोडात आणि हे बघूयात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचा आता 7:45 वाजवायल्यात. तर आपण हाव गणेशनगर गावात. तर आजचं पहिलंच गाव गणेशनगर, तालुका तला, जिल्हा रायगड. आई गेली आतमध्ये इकावला. फक्त सुकाट, बग्यो आणि सोडा, बाकीचा काय बाजारात भेटला नाही आई बोलता. तर या आजची सकाळ, आजची सुरुवात मस्तपैकी गणेशनगर गावात हाव. थोडा थोडा धुका आता कमी होत चाललाय, सूर्यदेव पण वरती येत चाललाय आता. तरी थोडीशी चिंबोरी हात आणि आता आणलेलं कोलीम आहे सुक्या मावराच्या जोडीला. मस्त ताजं कोलीम. कोलबाला पण बरीच नाव आता वेगवेगळ्या एरियात ना. कोण झिंगा बोलतं, कोण कोलीम, कोण जवळा. गणेशनगर गावच्या एकदम वरच्या बाजूला आलो फिरत फिरत. इकडे ते का किती मस्त व्ह्यू आहे, सकाळचं व्ह्यू. सगळी ढोरा गवत खावासाठी इकडे आल्यात आणि ही थोडीफार माणसात शेण वगैरे वाहतात इकडची वारत ना. आणि यो इकडे गणेशनगर गाव, जबरदस्त व्ह्यू आहे सगळं. सगळे शेतात, भरपूर शेतात इकडे, झाडा वगैरे लावली. आता काय सध्या चाललंय शेतात ना?
काय हवं आहे असं जमा करायचं, त्याच्यानंतर मग ते असं भाजवणं करणार असं.
शेण व्हावलाव ना, त्यांना भाजणार.
शेतीला सुरुवात कधी होईल आता?
इकडं सुरुवात होईल आता, भाजायची सुरुवात होईल. Haridas
चे Vlogs. इथे किती मस्त वारात वारात एक ढोर आहे फक्त, बाकीची गेली फिराव. ही मावशी शेण घेऊन चाललंय आणि ते झाडांना पाणी वततात. तर आता गायमुख लायलो.
बोलायला बॅटरी घेऊन ये बघ.
तर आता
अगं बरोबर दे जिताय व राजांना बघा या घेते काय
घे. जिताच आहे.
परबा मावशी कामावर निघालाय.
काय कामावर निघालाय ते आता तू मावरा घेऊन आली ना. हा असं काय घेव अन्न दे ठेली, असं कसं काय नेव
मी ह्याच्यात टाकू आतमध्ये.
नको वाईट लाव हवा असलाय.
तर त्याला कोलीम
ती खेकडी नेतात ना 50ची घेऊन
वरून दिले आणले ना.
त्यांची आहे. नवीन आहे ना.
घेतो काय
घे मग.
घ्या जिथे
तर काय बरोबर आहे नेतात ना
दे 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 अन्न एक दे ठेली एक बारकीसी.
साखरीची देसाठी काय
अरे टाकते घेऊन अरे अप्पा
ठेली पण मस्त दिले.
गेलो काम करणे मी येतो तुझे.
गेले गेले तो काय राहताय संपल.
रेपा ताजा ताजा आहे, आताच पकडलेला आहे.
कधी सांगितली होती त्याई.
ताजा आहे तर काय ताजा
मग
राजांना काय घेताय? अरे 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 अण्णा द्या ठेली एक.
ही बघा दिलाय.
बाबा ती गावकीचीच दिले.
पैशांचं पाकिट बिकीट घेऊन आकाश निघाले.
गावकीचीच दिली ठेली अण्णांचं.
एवढी मोठी नको,
त्यांना म्हटलं रेपा आता
एवढी भरून काय भरत नाही, 1 किलोची द्या, बारकी द्या एवढी.
साखरीची देस 1 किलोची.
अण्णा लय चिकटा
अशी नाही परवा बाय, अशी नाही
दे दे तुला मग.
चिकटा नाही, ते दिलदार आहेत म्हणून एवढी मोठी दिली.
काय का काय राजाने देते का का देव काय एवढीशीच आहे.
दिलं. हाक मारतात परवा बाय तुला.
आ
रेपा
कोण बोलताय?
काय रे पा?
कोलीम कोलीम
हसला जावला जावला. अरे अप्पा काय तुम्ही खाईत नाही ना मग कशाला बोलता?
येंडीचा येंडीचा
कोलीम तुम्ही कर्दी पण बोलता वाटत नाही, काय बोलता, खेंगाट बोलता वाटतं.
खाईत नाही ना कशाला बोलता?
त्यांना असेल माहिती पहिले, तर ते बुवा झालं.
पहिलं खाईत होत पण आता झाले ते, आता काय त्यांना माहिती होय.
जाव गेली काय खाली.
अरे अप्पा रे अप्पा हो चांगला आहे.
काही ती बोलतात काय लेपा.
कोलीम
हो त्यांना वाटलं लिप्पा, तर राजांना बोलतो लिप्पा
बारीक कोलीम, बारीक कोलीम
थोडासाच आहे. हाय
सांगा.
नाही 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 घेतलं तरी काही पण नाही. तो काही ह्याचा नाही, झाला डोलीचा नाही, भेंडीचा आहे तो. ताज बिताज घे.
अजून 50 वाहने आऊक.
एवढाच.
हे बाबू ही गटी
त्यांना
बरोबर 5ला गेल्या घरची.
पण आहे का नाही?
चल
माहिती आहे. घे पैसे.
मी काय हे तर बसत नाही
10 रुपये कमी आहेत म्हणजे तुला मग पैसे ते नाही.
असा ना भवान.
<laughs> ती भवानी करून गेली ना मग खेकडी आणली.
हा
दोन
आणि नाही मिळून दे कधीतरी.
माणसांना किती पाहिजे बरं झाला दोन चार चार टाइम
ए ग बसा.
तुमची चरायाची बात नाही काय.
तो घासला तोंड असा काय तोंडात जातं कसं काय?
ए आता का आता धुवून नाही काढल्या समजलं ना?
धुवून काय
हा कुत्र्याला मावरा खाऊन मोकळं झाले हो.
हो त्यांची धुवून निघाली.
पण धुला
आता करून करून खागला दिव कुत्र्या लागलं ते माहिती आहे. हा.
अंगातनं फेऱ्या येतात आता, अंगातनं तर फेऱ्या येतात.
हो हो येते वर्षी आव ना येऊ.
या या नाही तर जातील त्या, या आधी नाही तर मग जातील, त्यांचा काय भरोसा नाही.
आणि याचा नळ कोण बघतय? हा
हा
बिस्किट टाकत ना घेतलीस?
ती त्या सोनी, ती तामानवाली सोनी मावशी आहे ती, त्याच्या दुवात ती 5 आणि 4 मी 2 काढली. ती बोलवा झालं तुला बोलू नको आता मला उशीर होत.
म्हणजे म्हणजे ते का किती आहे? त्याला टाकते हा ते बारकर. अरे रे. त्याला खाऊनच नाही देते.
नको आता पाणी दे म्हणा, पाणी आणलं
मस्त आहे की. खपला खपला. जवला घेतला मावशीने.
म्हणून तुम्ही राहून हात खाऊन झाले बस.
नाही गेला कधी पण पण असतो दिलं ना.
नाही, 50चा काय काय इतकुसा देतेस गं?
काय कालवा काय?
नाही.
रेपा.
5 वाजता गेल्या होत्या खाली.
हवा 20 रुपयाचा काय दिले मावशी?
ना.
ये साईड टाक.
काय
तर काय ह्या काही हेंडीत पकडलेला आहे. 5 वाजता गेली.
कसली भेंडी?
हेंडी पडक्यासारखे असतं, इथं धरायचं आणि तिकडं आणायचा पाकळ्यावर
हो.
<laughs>
काठीने.
टाक व्हायचं मावशी.
बस पण नाचतो होयो.
टाक तू. नाही, 50चा 50चा येत हातात पण येत नाही अशी आहे.
मग पण
व्हिडिओ करतोय
ये
हो.
युट्यूबला टाकतोस
मला पाहिजे घ्यायचे.
काय घ्या
ना?
हो.
चांगल्या जाऱ्या जाऱ्या दे.
बस झालं.
कशा?
दे 100 तू दे
ए, मी पण 20 रुपयाचे घेईन.
100.
वीसचा नाही,
यायचा सकाळचा एवढा खाते, संध्याकाळचा एवढा खाते, बस.
वीसचं दिलंच ना अजिबात.
<laughs>
तर हा काय 50चा आहे होय?
पण नाचतो ना ना.
होय.
आम्ही काय दोघा खाईत नाही काय ना. हा बारका पोरगा ना मी हेच एकटं खाणार. हा काय एकटा एक टायमाला.
काय कालवण बनवता का फ्राय करता?
ना, असंच सुका एकदम.
असाच एकदम
तुका मिरची मध्ये
सुक.
सुका फ्राय.
हा काय ग्रेव्ही.
हाय.
हो, त्या त्रासा बिसा काय ना आम्ही.
ह्यात नाही असा.
नाही, इथं शेतात ना त्या टायमाला मुला बिला फिरतात ना.
जेवला
हा हा, नाही नाही.
त्यांच्याकडे नाही भाजी गवत.
कोणच नाही.
भाजी सगळं होईल रे. लोक ऐकून बनवायला
करत नाही.
आम्ही आता करू तिकडं एक पाणी बतेरी का ना
हम्म. हम्म.
बंगल्यावर.
ना आपलीकडे पाणी हा
ये पैसे घेऊन.
सोड कसं.
400 रुपये पाव किलो.
400 रुपये भाव.
आपलीकडे पाणी हा रंग्याची जमीन हो.
पण
ढगड ढगड ढगड.
हम्म.
जमीन नाही हो चांगली व्यवस्थित.
हम्म.
आ हा दे
पैसे घे.
हा बघ, उडत.
पैसे घेताय. अरे,
भर.
कोंबडे देखा किती मस्त निवांत फिरता. काय टायमिंग आहे आरवाचं पण. आणि आपण निसर्ग देखा किती मस्त वाटते. तर घर देखा किती मस्त लोकेशनवर आहे. बाकी जबरदस्त. कोंबडं पण अडवलं. कोंबडं अडवलं का जरा एक रिफ्रेशनेस येतं सकाळला. सकाळची सुरुवात. बाकी सायली एकदम टायमात ऐसा वाटतं. चला, आहे आता इकावला थोपलंय.
नको, आहेत बाग्या चांगल्या, पण त्या अशा वरचर आहेत हो लय. का नको घेऊ हे बघा. बघ लागला. लय वरचर आहे तो.
काय सुका
तिथं घालायला मला टाईम.
का गहू सुका करते 50 देऊ ना.
कधी आला हो?
हा.
कधी? 50चा नको आम्हाला, काय करायचं 50चा?
कधी आलो म्हणजे? पोरा काय करते?
20 रुपये असू देतात रे आले म्हणजे लहान ठेवून फोडतील.
मुंबईला होता काय?
ती मुंबईला लोक
मुंबईला.
नाना सुपार. नाना सुपारा राहतात.
अगं मोपच वाले त्या काय कर पण मारलीस मग घेतले असतेस मला.
मग नको घेऊ.
मोकायच्या पण नाही बरोबर. अगं लईच वाले अगं.
नको ना, नको ना बघा.
घ्यावं टाक मग नको बघ्या बघ्या मग आणल्यास मग घे.
मग घेऊ.
असं ती ही येतं ना फोनचं आठवण नाही होत. पैसे आहेत ना तुझ्याजवळ? हा.
ते खूप पैशाजवळ घेतला.
नाही, ते ते दिवस सुटत नव्हतं ना तर राहिलं.
आता सकाळ सकाळी.
मग आता हा घेतला.
चल
एकदा ते फोन आला होता तिथे इचारा विसरलो हे बघ आणलं होतं सूर काय घ्या सांगते का काय ते पावती
विचार आणि सांग.
आज विचार संध्याकाळी फोन आला का?
हो बस म्हणा बऱ्याच दिवसांनी म्हणजे पडली.
मावशी काय कोलीम घेत आहे?
रेपा घेत सुकत काय घेतात काय घेता? 50चा देव.
आता काय करशील?
काय जेवला?
हो जेवला.
काय आणला एकदम मुस्कावला तो बारीक.
बारीक तू तसाच येंडीचा सोडलेला तसाच असतो,
बारीक ना, वाईट आणला एकदम.
वाईस भेटला तर वाईस आणला.
झाला तर मोठा असता, मोठा असता.
झाले तर मोठा आपण काय
हा
वालक्या कुठे गेला?
हो तो तलमलता.
येऊ तिथं
तरी.
द्या मला ही सुकट द्या.
आता येऊ नको जाय.
सगळा लसूण जा.
आज ते का 10:15 वाजून गेला गायमुखाच.